भाड्याने वाहनांची परस्पर विक्री करून फसवणूक करणारी टोळी जेरबंद, दोन चारचाकी वाहनांसह सहा आरोपी ताब्यात. धुळे भाडेतत्वावर घेतलेल्या वाहनांची परस्पर विक्री करणाऱ्या सहा संशयितांनी फसवणूक केल्याची जाणीव झाल्यावर फसविलेल्या व्यक्तीने चतुरपणे संशयितांवरच डाव उलटवत त्यांना पकडून दिले. धुळे पोलिसांनी सहाही संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून दोन चारचाकी वाहने जप्त करण्यात आली. राज्यातील वेगवेगळ्या शहरांमध्ये मोटारी चालकाविना भाडेतत्वावर देणाऱ्या काही कंपन्या कार्यरत आहेत. अशा कंपन्यांकडून मोटारी घेऊन त्यांची परस्पर स्वस्तात विक्री करण्याचे काम ही टोळी करत होती. एकदा वाहन भाडेतत्वावर मिळवल्यावर ही टोळी ते विकण्याचे प्रयत्न करायचे. खरेदीदार मिळाल्यावर वाहन मालकाची फसवणूक करून वाहन परस्पर विकायचे, अशी या टोळीची पद्धत होती. यासंदर्भात धुळे पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार अभिषेक पाटील वय 29, राहणार नांदगाव, जिल्हा नाशिक यांना जुने वाहन खरेदी करायचे होते. त्यांनी जुने परंतु वापरण्यास योग्य अशा वाहनाचा शोध सुरू केला. समाजमाध्यमात एक आलिशान वाहन विक्रीसाठी उपलब्ध असल्याची माहिती मिळाल्यावर खरेदी करण्यासाठी पाटील यांनी अरबाज शेख वय 26, मोहम्मद अझरुद्दीन रज्जाक वय 25 आणि सय्यद अबरार वय 26 यांच्याशी संपर्क साधला. तिघांनी पाटील यांना शिरूर चौफुली, तालुका धुळे येथे बोलवून वाहन दाखविले. वाहन कमी किंमतीत विकायचे असल्याचे आमिष दाखवून पाटील यांच्याकडून 3 लाख रुपये आगाऊ घेत त्यांच्याकडे वाहन सोपविले. वाहन नावावर केल्यानंतर उर्वरित 3 लाख रुपये देण्याचे ठरल्यावर तीनही संशयित निघून गेले. पाटील यांनी उर्वरित 3 लाख रुपये उपलब्ध झाल्यावर रक्कम चुकती करून वाहन नावावर करून घेण्यासाठी संबंधितांशी संपर्क साधला असता त्यांनी प्रतिसाद दिला नाही. साधारणपणे 10 दिवसांनी मोहम्मद नझर, मोहम्मद सैफ आणि सय्यद शहा, सर्व रा. हैदराबाद यांनी वाहनाला असलेल्या जीपीएसच्या माध्यमातून पाटील यांना गाठले. आपणाकडे असलेले वाहन आमच्या मालकीचे आणि आपणच या वाहनाचे मूळ मालक असल्याचे सांगितले. संबंधित वाहन चोरीस गेले होते, अशी माहिती त्यांनी पाटील यांना दिली. या संदर्भात तक्रार नोंदविली असल्याचेही त्यांनी सांगितल्याने पाटील यांची आपणास फसविण्यात आल्याची खात्री झाली. यानंतर संबंधित पाटील यांच्या ताब्यातून मोटार घेऊन निघून गेले. दरम्यान 2 दिवसांपूर्वी पाटील यांनी वेगळे नाव सांगून पुन्हा संशयितांशी संपर्क साधला. वाहन खरेदी करायचे असल्याचे त्यांना सांगितले. संशयितांनी त्यांना एका वाहनाचे छायाचित्र व्हॉट्सअपवर दाखविले. आपणास हे वाहन खरेदी करायचे असल्याचे पाटील यांनी त्यांना सांगितले. या व्यवहारासाठी पाटील यांना 7 फेब्रुवारी रोजी दुपारी शिरूर चौफुली, तालुका धुळे येथे संशयितांनी बोलावले. यावेळी पाटील यांनी तिघांना ओळखून आरडाओरड करत आजूबाजूच्या लोकांना बोलाविले. लोकांच्या मदतीने सर्व सहा जणांना पकडले. गस्ती पथकाच्या पोलिसांनीही धाव घेत सहाही संशयितांना पोलीस ठाण्यात नेले.
अरबाज शेख, मोहम्मद अझरुद्दीन रज्जाक, सय्यद अबरार, मोहम्मद नझर, मोहम्मद सैफ आणि सय्यद शहा, सर्व राहणार हैदराबाद, अशी संशयितांची नावे आहेत. ही कारवाई धुळे तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक अभिषेक पाटील यांनी अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर अधीक्षक अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली केली. छाया पाटील, कुणाल पान पाटील, उमेश पवार, विशाल पाटील, ललित खळगे, योगेश पाटील, अविनाश गहिवड, चेतन कंखरे, योगेश कोळी, धीरज सांगळे, सखाराम खांडेकर, राजू पावरा व भावेश झिरे यांचा या पथकात समावेश होता.
धुळे तालुक्याचे सिनियर PI Abhishek Patil यांना अशी एक इन्फॉर्मेशन मिळाली होती की ज्या ज्या ठिकाणी अशा गाड्या म्हणजे भाड्याने गाड्या देतात, परंतु ड्रायव्हर देत नाही, नुसत्या गाड्या भाड्याने देण्याची अशा अनेक कंपन्या असतात. त्याच्यामुळे अशी एक बातमी मिळाली होती की या कंपन्यांकडनं भाड्याने गाड्या विदाऊट ड्रायव्हर घ्यायच्या आणि त्या परस्पर त्यांची विक्री करायची. या अनुषंगाने ट्रॅप लावला असता एकूण 6 आरोपी यांना आपण हैदराबादचे राहणारे आहेत म्हणजे त्यांना अटक केली आहे. त्यांच्याकडनं एकूण 3 वाहनं, थार, इनोव्हा आणि मारुती सुझुकीचे असे 3 वाहनं जप्त केलेले आहेत. याच्यामध्ये तपासामध्ये आता अजून निष्पन्न होईल की यांनी किती लोकांना या प्रकारे फसवलेलं आहे आणि किती वाहनं यांनी परस्पर विक्री केलेली आहे.